नमस्कार मित्रांनो, sachin pilgaonkar हे मराठी सृष्टीतील एक मोठं नाव आहे. त्यांची विशेष ओळख करून देण्याची कोणतीही गरज नाही. त्यांनी आजवर अनेक सुप्रसिद्ध चित्रपट सृष्टीला दिले आहेत. नुकतंच त्यांनी त्यांच्या नवरा माझा नवसाचा 2 या चित्रपटाची घोषणा देखील केली आहे व याचेच प्रमोशन करण्यासाठी ते ठिकठिकाणी भेट देण्यास जाताना दिसत आहेत. मात्र अशातच एका ठिकाणी sachin pilgaonkar यांना पाहण्यासाठी प्रेक्षकांची प्रचंड गर्दी झाली होती आणि हे बघून त्या ठिकाणी उपस्थित असलेल्या पोलीस अधिकाऱ्याने लोकांना बाजूला करण्यासाठी हात हलवला. मात्र तो हात चुकून sachin pilgaonkar यांच्या डोक्याला लागला. परंतु हात डोक्याला लागताच sachin pilgaonkar हे त्या पोलीस अधिकाऱ्यावर संतापले व रागात त्याला खडेबोल देखील सुनावले. मात्र हे सगळं बघून प्रेक्षकांनी यावर नाराजी व्यक्त करत म्हटलंय, हा अत्यंत अहंकारी अभिनेता आहे, ह्याचा चित्रपट पडला पाहिजे. गणपती बाप्पाच्या नावाचा वापर करून पिक्चर काढतोय आणि याला जे पोलीस प्रोटेक्ट देत आहेत चुकून त्यांचा हात लागला तर एवढा रिॲक्ट होतोय, माज आलाय याला. तर कुणी म्हटलंय की खूप अकडू आहे, डुप्लिकेट केस पडली असती ना सर्वांसमोर भाजीपाला झाला असता याचा. याला थोडा धक्काही जमत नाही आणि आपण डोक्यावर घेऊन बसतो यांना. खूप ॲटिट्यूड आहे याला, आपल्या जनतेच्या जीवावर मोठी झाली आहेत, इतका माज कशाला, अशा म्हणत प्रेक्षकांनी शिव्या घातल्या आहेत. या घटनेवेळी या ठिकाणी अशोक सराफ हे देखील उपस्थित होते. तर मित्रांनो, तुम्ही नवरा माझा नवसाचा 2 हे चित्रपट बघण्यात उत्सुक आहात का? कमेंटमध्ये सांगा आणि असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी Marathi Manoranjan TVला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.